नारळी पौर्णिमेला आपल्याकडे नारळाचे बरेचसे पदार्थ बनवतात आणि त्यातीलच एक म्हणजे नारळी भात. तर असा हा मस्त मऊ मोकळा आणि दिवसभर छान मऊसूत राहणारा गोडाचा नारळी भात बनवूया. तर असा हा नारळी भात बनवण्यासाठी इथे मी हे एक वाटी बासमती तांदूळ दहा मिनिटे भिजत ठेवले. बासमती तांदूळ वापरले म्हणजे भात चांगला सुगंधित आणि सोबतच मोकळा होतो. आता यातील सर्व पाणी मी बाजूला काढलं. नारळी भातासाठी लागणारा नारळ सुद्धा फोडून घेतला. यातील एक वाटी आपल्याला पुरेशी होईल. तर नारळाचे काप करण्यापेक्षा शक्यतो असं खोवूनच घ्यायचं. आता गॅस सुरू केला आणि कढईमध्ये एक चमचा तूप घातलं. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये चार लवंग, एक वेलदोडा आणि सोबतच थोडीशी दालचिनी घातली. मस्त असा सुगंध येईपर्यंत हे सर्व मी परतून घेतलं. गॅस कमी ठेवून हे तांदूळ मी यावर परतून घेते. तांदूळ आपण दहा मिनिटे भिजवून घेतले आहेत, त्यामुळे आता फार जोर देत परतायचे नाही. तसं केल्यास तांदळातील शीत तुटू शकतात. तुपावर एक दोन मिनिटेच फक्त मी हे तांदूळ व्यवस्थित परतून घेतले. आता यामध्ये पाणी घालताना सुद्धा थंड पाणी वगैरे न घालता चांगलं कडकडीत गरम पाणी घालणार आहोत. तर एक वाटी तांदूळ होते, त्यासाठी बरोबर दोन वाटी कडकडीत गरम पाणी घालू. पाणी घातल्यानंतर गॅस मध्यम करायचा आणि पुन्हा हे सगळं व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता यामध्ये चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालू. बरं, हा गोडाचा पदार्थ आहे तरीही यामध्ये थोडंसं मीठ घातलं म्हणजे याची चव अजून वाढते. आता यावर झाकण ठेवून भात पूर्णपणे शिजवून घेऊ. भातामध्ये अगदी आतपर्यंत चांगला गोडवा गेला तरच हा नारळी भात चवीला खूप छान होतो. तर त्यासाठी काय केलंय, एका पातेल्यामध्ये एक वाटी गूळ घेतलं, सोबतच दोन, दोन चमचे पाणी घेतलं आणि हे गूळ पूर्णपणे विरघळून घेतलं. हे गूळ असं विरघळून घेतलं म्हणजे भाताच्या अगदी आतपर्यंत जातं. आता यामध्येच एक वाटी खोवलेलं खोबरं घातलं. बरं, आपण प्रमाण म्हटलं तर एक वाटी तांदळासाठी एक वाटी गूळ आणि एक वाटी खोबरं घेतलं. हे सगळं मिसळून घेतलंय आणि लगेचच गॅस बंद केला. आपला भात सुद्धा व्यवस्थित शिजून आला असेल. तर हे बघा, भाताचा प्रत्येक कण असा छानपैकी शिजून आलाय, मस्त असा मोकळा मोकळा सुद्धा दिसत आहे. भात पूर्णपणे शिजलाय, त्यामुळे मोठ्या चमच्याने वगैरे न मिसळता आता एखादा असा काटा चमचा घ्यायचा आणि हलकासा हा भात असा मोकळा करू. सुरुवातीला दहा मिनिटे हे तांदूळ मी भिजत ठेवलेले, त्यामुळे बघा पटकन भात शिजून येतो आणि सोबतच काटा चमच्याने असा मोकळा केला म्हणजे जराही तुटत नाही, मौसूत असा हा भात झालेला आहे. आता यामध्ये आपण जे गूळ खोबऱ्याचं मिश्रण केलंय ते घालते. आता पुन्हा हे सगळं मिसळताना सुद्धा फार जोर वगैरे न देता काटा चमच्याचाच वापर करायचा आणि अशा पद्धतीने हलक्या हाताने मिसळून घ्यायचं. आणि सोबतच यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे काजू किंवा मग असे खोबऱ्याचे काप तळायचे आणि ते सुद्धा वरून घालू.
एक चमचा तुपावर हे सर्व मी असं परतून घेतलं, म्हणजे यामध्ये थोडासा कुरकुरीतपणा राहतो. आता या भातावरच हे मी सर्व मिसळते. हलक्या हाताने सगळं असं मिसळून झालंय बघा. आता यावर झाकण ठेवायचं आणि कमी गॅसवरच दोन ते तीन मिनिटे वाफेवरच शिजू द्यायचं, म्हणजे या भाताच्या प्रत्येक कणामध्ये गुळाचा गोडवा उतरतो. झाकण काढल्यानंतर बघा आपला मस्त मऊसूत आणि छान गोड रसरशीत असा नारळी भात तयार आहे. या पद्धतीने केलेला असा हा नारळी भात दिवसभर चांगला गोडसर, रसरशीत आणि मऊ मोकळा राहतो. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी घरोघरी बनला जाणारा असा हा नारळी भात तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.